Hi friends, Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी माझ्या आईची रेसिपी शेअर करत आहे. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ, हळद टाकलेलं आहे. थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, खसखस आणि खोबरं किस टाकलेली आहे आणि थोडं बारीक चिरलेला सांबार टाकायचा आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याचा गोळा तयार करून घेणार आहोत. माझ्या आईची हातची रेसिपी आहे ही. ती या पद्धतीने पाटवडीची भाजी बनवायची. तुम्ही पण बनवून बघा एकदा. तर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून आपण त्याला लाटून घेऊया. या पद्धतीने गोळा तयार केला. या पद्धतीने आपण पोळी लाटून घेणार आहोत. थोडीशी जाडसरच लाटायचं आहे. या पद्धतीने लाटून घ्यायची आणि तव्याला थोडंसं तेल लावून भाजून घ्यायची आहे. तव्यावरती तेल टाकून या पद्धतीने भाजून घ्यायची आहे. पाटवडी बनवून राहिलेलो आहोत, तर ती पाटवडीची जी पोळी बनवली होती आपण ती आता छान अशी भाजून घ्यायची आहे आणि थंड व्हायला ठेवून द्यायच्या. दोन्ही पोळ्या मी भाजून घेतल्या आणि साईडला ठेवून दिलेल्या आहे. तर आता आपण रसा फोडणी टाकूया. त्यासाठी मी 2 मोठे चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यात कांदा, खोबरं, अद्रक, लसूणची पेस्ट टाकली आणि थोडासा बारीक चिरलेला सांबार टाकलेला आहे. छान मसाला शिजवून घेतला. त्यामध्ये 2 चमचे तिखट, 1 चम्मच मीठ आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि छान मिक्स केलेलं आहे. आणि तिखट मीठ छान तेलामध्ये शिजलं गेलं मसाल्यामध्ये की त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. 1.5 ग्लास पाणी टाकल्यानंतर त्याला पाण्याला उकळी येतपर्यंत आपण पाटवडीचे तुकडे करून घेऊया. तुम्ही पण बनवून बघा या पद्धतीने पाटवडी एकदा, थोडी वेगळी चव वाटते आणि चांगली वाटते खायला. या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही तुकडे करून घ्या. आई तर माझी हातानेच तोडायची ती. आपण आता छान तुकडे करून राहिलेलो आहोत आणि रसा उकळल्यानंतर त्यामध्ये पाटवडी टाकायची आणि थोडा रसा पातळच बनवायचा आहे आपल्याला, कारण की थंड झाल्यानंतर ती भाजी घट्ट होत असते. आणि एक उकळी आता येऊ द्यायची, जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. उकळी आली की गॅस बंद करायचा. बस आता उकळी आलेली आहे तर गॅस बंद करायचा आणि गरम मसाला आणि बारीक चिरलेला सांबार लावायचा. मस्तपैकी आपली ही वेगळ्या पद्धतीची पाटवडी रसा तयार आहे. तुम्ही पण बनवून बघा एकदा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.